आणि आता आपण आलोय पनवेलच्या वेल नोन मिश्रा भेळपुरी सेंटरमध्ये चाटचा आस्वाद घ्यायला. How is it नवऱ्या? छानच असणार, प्रश्नच नाही, कारण गेली अनेक वर्ष हे चाट सेंटर पनवेलमध्ये अतिशय वेल नोन आहे. अ, आत्ता आम्ही त्यांच्या ॲक्च्युली नव्याने सुरू झालेल्या सेंटरवर आलो आहे. त्यांची अ, जे जुनं चाट सेंटर आहे अ, ते old Panvel मधल्या दर्ग्याजवळ आहे आणि हे आता अ, ठाणा नाका रोडवर नव्याने त्यांनी ओपन केलेली आहे हे दुसरं चाट सेंटर. इथे तुम्हाला दिसत असेल की भरपूर गर्दी आहे आणि खूप वर्षांपासून, म्हणजे आम्ही अगदी लहान शाळेत असल्यापासून इथे चाटचा आस्वाद घेतोय. अनेक वर्ष त्यांचं चाट पनवेलमध्ये फेमस आहे. सो तुम्ही कधी पनवेलकरांना अर्थात त्यांची टेस्ट माहितीच आहेत. आणि इथे हे सगळं त्यांचं कॉर्नर, इथे सगळं त्यांचं हे जे रेडी होतं चाट वगैरे ते तयार करते, तुम्हाला दिसत असेल. आणि अ, आमचा आस्वाद घेऊन झालेला आहे पाणीपुरीचा. नवऱ्याला पाणीपुरी आवडलेली आहे. नवऱ्या सासूरवाडीला आला की पाणीपुरीसाठी खास येतोच येतो इथे. आणि आम्ही बाकीचा त्यांचा ऑर्डर केलेला आहे, ते आम्ही घरी जाऊन टेस्ट करणार आहोत. तुम्हालाही त्याचा जो काही असेल तो वृत्तांत देणारच आहोत. तुम्ही जर कधी इथे आलात तर पनवेलमध्ये खास उतरा आणि तिथे त्यांच्या चाट सेंटरला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला निश्चितच आवडेल मिश्रा भेळपुरी. तोपर्यंत छान स्वस्त खा आणि मस्त राहा.